कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात ताण तणाव काहीतरी भानगड ही चालूच असते, पण मात्र नेमका आपला आनंद कशामध्ये आहे हे आपल्याला शोधता आला पाहिजे. कारण की आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि तो व्हिडिओमध्ये एक चिमुकला कशा पद्धतीनं हलगीच्या तालावर नाचतोय आणि आनंद घेतोय तो व्हिडिओ तुम्ही एकदा पहा. बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये नाचणारा जो चिमुकला आहे तो कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा नावाचा एक चिमुकला आहे आणि तो हलगीच्या तालावर एकदम ठेका धरून नाचतोय. म्हणजे माणसाला आनंद कशामध्ये शोधता आला पाहिजे हे सुद्धा समजलं पाहिजे. कारण की कोल्हापूरमधल्या एका तालुक्यामध्ये एका तरुणाची, एका विद्यार्थ्याची पी एस आय पदी निवड झालेली होती आणि त्यानिमित्त त्या ठिकाणी त्याचं स्वागत करण्यासाठी हलगीसुद्धा लावण्यात आली होती, सत्कारसुद्धा चालू होता. मग त्याच कार्यक्रमानिमित्त हा जो छोटासा चिमुकला आहे कृष्णा नावाचा, त्यालासुद्धा कोणीतरी गुलाल लावला आणि त्या ठिकाणी चालू असणारी जी हलगी आहे त्या हलगीच्या तालावर त्यानं ठेका धरला. आता ज्या पद्धतीनं ठेका धरला आणि ज्या पद्धतीनं तो नाचतोय तो अनेकांना आवडला आहे व्हिडिओ, म्हणूनच तो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. यामधून एक गोष्ट आपल्याला शिकण्यासारखी आहे की माणसाला जर आनंद शोधायचा असेल तर मग तो आनंद कशामध्ये देखील शोधता येईल आणि त्यामधून जीवनाचा खरा आनंद आपल्याला समजेल. पण मात्र आजकाल मोठ्या प्रमाणात अनेक जण ताणतणावाच्या परिस्थितीमध्ये पाहायला मिळतात. आनंद कशामध्ये आहे हे शोधायचं सोडून ताणतणावाकडे जाताना मोठ्या प्रमाणात दिसतात. पण मात्र अशा लोकांसाठी हा जो सोशल मीडियावर व्हायरल होणारा व्हिडिओ आहे तो कुठंतरी प्रेरणादायी आहे आणि म्हणूनच अशा व्हिडिओचं कौतुक सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात होतोय आणि जास्तीत जास्त तो व्हिडिओ शेअरसुद्धा होतोय. आता ज्या पद्धतीनं त्या चिमुकल्यानं हलगीच्या तालावर ठेका धरलाय, जणू काही तो स्वतःच हलगी वाजवतोय, म्हणून त्याचं अनेकांनी कौतुक देखील केलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं त्यानं डान्स केलाय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.